नमस्कार मंडळी, काल बिग बॉसच्या घरामध्ये कोणीही एलिमिनेट झालं नाही, त्यामुळे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता हा आनंद बिग बॉसच्या घरामध्ये किती काळ टिकतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशातच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये एक स्कूटी पाहायला मिळते. या स्कूटीवरती सूरज आणि डीपी दादा बसलेले आहेत आणि बाजूला जान्हवी किल्लेकर आहे. बघा, काही दिवसापूर्वी अरबाज पटेलने बिग बॉसच्या घरामध्ये मोठा राडा केला होता जान्हवीला घेऊन, तर इथे तोच ॲक्ट आपल्याला पुन्हा एकदा फनी स्वरूपात पाहायला मिळणार आहे. आता स्कूटीवर बसलेला आहे ते म्हणजे सूरज आणि डीपी दादा. इथे सूरज झालेला आहे अरबाज, डीपी दादा झालेला आहे वैभव आणि जान्हवी किल्लेकर ही निकीची भूमिका साकारताना दिसणार आहे. बघा, ज्या पद्धतीने अरबाज पटेल गरम झाला होता, त्याला पकडण्याचा किंवा सावरण्याचा प्रयत्न वैभव करत होता. वैभव त्या निकीला अरबाजकडे येऊ देत नव्हता. तोच काहीसा प्रसंग आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आता निकी म्हणजे जान्हवी तिकडनं अरबाजला भेटण्यासाठी येते, परंतु वैभव म्हणजेच डीपी दादा तिला फनी स्वरूपात थांबवतोय. तर इकडे आपला सूरज म्हणजे अरबाज सुद्धा तिला इकडे येऊ देऊ नको, माझं डोकं दुखतंय. आणि डीपी दादा पण हा जान्हवीचा प्लॅन आहे असं तसं जे काही सांगता येत ना, ते खरंच भारी वाटतं एकदम. आणि निकी म्हणजे जान्हवीने जी पण काही ॲक्टिंग केली, सोडा सोडा मला जायचंय जायचंय, हे सगळं बघून आहे ना फार फनी वाटतंय. अरबाज पटेल असा बघतोय, अरबाजला आत्ता ते रिअलाईज होते की यार मी असं काहीतरी केलं होतं. त्यानंतर निकीसुद्धा असं बघते की असं घडलं होतं. बघा, त्या प्रसंगात त्या दोघांना काहीच म्हणजे कळत नव्हतं की आपण काय करतो, पण आता जो काही ॲक्ट केला डीपी दादा असेल किंवा सूरज असेल, विशेष करून ती जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर मला ना पहिल्यांदाच एवढी ॲक्टिव्ह दिसली. सोडा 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 निकीची जे काही ॲक्टिंग करत होती ना ती भारी करत होती. म्हणजे जान्हवी खरंच ॲक्टिव्ह दिसली. याविषयी तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. डीपी दादाने पण जी काही वैभवची ॲक्टिंग केली एकदम भारी, एकदम फनी. सूरज पण अरबाजची ॲक्टिंग करत होता, हे भारी वाटलं. आता या सगळ्यात अजून भारी काय वाटलं, सूरज आणि डीपी दादा हे ॲक्टिव्ह झाले. काल भाऊच्या धक्क्यावरती सूरजला इथे रितेश भाऊ बोलून गेले की सूरज तुझ्यावरती अख्खा महाराष्ट्र प्रेम करतो, हे प्रेक्षकांचं प्रेम आहे, पण तू खेळ दाखव, नाहीतर त्या प्रेक्षकांनी तुला इथे ठेवलंय, ते कधी तुला इथे आणतील हे सांगता येत नाही. डीपी दादासाठी सुद्धा तेच सांगणं आहे की डीपी दादाने बिग बॉसच्या घरामध्ये दिसणं अपेक्षित आहे. जान्हवी काय काही ना काही करून ती दिसते, पण जान्हवीचा आज वेगळं रूप सुद्धा पाहायला मिळालं. खरंच हा जो काही ॲक्ट होता ना तो एकदम फनी होता, एकदम एंटरटेनिंग होता. काय वाटतं तुम्हाला या ॲक्टविषयी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.